यवतमाळ शहरात आज आठवडी बाजार असताना किरकोळ भाजी विक्रेत्यांनी अचानक संपाचे हत्यार उपसले आहे. त्यामुळे नागरिकांची एक त्रेधातिरपीट उडाली. बाजार समितीच्या भाजी मंडईतून ठोक भाजी विक्रेते हे चिल्लर स्वरूपातही भाजी विकत असल्याने त्याचा परिणाम शहरातील फिरत्या व किरकोळ भाजी विक्रीवर होतो. बरेचसे नागरिक हे थेट भाजी मंडईतूनच खरेदी करीत असल्याने किरकोळ भाजी विक्रेत्यांचे नुकसान होते. शिवाय मंडईत गर्दी होत असल्याने किरकोळ विक्रेते त्या ठिकाणी अडकून पडतात. परवाना नसलेले लोक मंडईत ठोक व चिल्लर विक्री करीत असल्याचाही आरोप आहे. याचा मोठा आर्थिक फटका पडत असल्याने सर्व किरकोळ भाजी विक्रेत्यांनी खरेदी न करता संप पुकारला.
कृषी विभागमध्ये आम्ही भाजीपाला विकतो आणि भाजीपाला हा तीन किलो आणि पाच किलो घेणारे लोक चिल्लरमध्ये देणार आहे. अर्धा किलो पावभर इथं विक्रेता चालू असल्यामुळे आमचा पुरा लॉस आहे. आम्ही पाच हजार वीस हजाराचा माल भरतो, आमचा माल काही खपून राहिला नाही, याच्यामुळं आम्ही हा संप ठेवलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, इथे पूर्ण चिल्लर काम झालेला, ए, संभार दहा रुपयाचा वीस रुपयाचा ढिगं लावतात दहा दहा रुपयाचे. मग हे बाकीचे जे लोक आहेत त्यांनी काय करायचं, काय विकायचं? हा वीस वीस हजाराचा माल फेकून द्यायचा का? आम्हाला एवढंच म्हणायचं आहे, हा चिल्लर विक्रेता बंद करावा यांनी आणि तीन किलो आणि पाच किलो घेणाऱ्यांना माल द्यावा. आमची काही कोणती अडचण नाही आहे.